जे आहे क- किती सीट काँग्रेस लढवत आहे कळमेश्वरमध्ये न किती सीट आपली येऊ शकते, का होईल निवडून आल्यानंतर काय डेव्हलपमेंट कळमेश्वर साठी किंवा आपल्या वार्डासाठी आपण करू शकतो?
नावापासून.
मी सर्वप्रथम माझं इंट्रोडक्शन देते. मी ज्योत्स्ना मंडपे, ज्योत्स्ना सरजू मंडपे, नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून उमेदवारी दिली गेली आहे मला. आणि आम्ही पूर्ण एकवीस उमेदवार उभे केले आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील काँग्रेस पक्षातर्फे, कारण आमचे साहेब केदार साहेब यांचे आम्हाला पूर्ण सहकार्य आहे आणि त्यांच्याच नेतृत्वात आम्ही ही लढत देत आहोत. आणि त्यांचे कार्य सगळ्यांना माहीतच आहे. कळमेश्वर ब्राह्मणीमध्ये भरपूर डेव्हलपमेंट झालं आहे. मागच्या पाच वर्षात मी उपाध्यक्ष म्हणून काम केलेलंच आहे. त्यामध्ये मी एकशे सात कोटीचे कामं कळमेश्वर ब्राह्मणीमध्ये आणले आहे आणि साहेबांनीही साठ कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आपल्याकडे आणली आहे, पण ती काही कारणास्तव बंद केली गेली आहे. तर तीही आम्ही पुढे जर आमच्या छान नगराध्यक्ष आणि उमेदवार जास्तीत जास्त निवडून आले तर आम्ही पुढे चालू ठेवू ती आणि सगळ्यांना पा पाण्याची जे शुद्ध पाण्याचं आहे ते देऊ आणि रोड, नाली, नस रस्ते सगळं सगळं आम्ही व्यवस्थित करू. इथे जे स्मार्ट मीटर लावले आहेत त्याच्यामुळे लोकांवर खूप जास्त भुर्दंड होत आहे. आता हिवाळा असूनही लोकांना एवढं बिल येत आहे की जो गरीब जनता आहे ती बिचारी आपल्या पोटापाण्याची सोय करेल की वीज बिल भरेल हे त्यांना कळत नाही आहे. त्यामुळे ते स्मार्ट मीटरचा आम्ही एक ठराव घेऊ आणि बाकी डेव्हलपमेंट आहे जी करायची आहे.
महिलांसाठी काय पुढाकार?
महिलांसाठी आणि युवक लोकांसाठी आम्ही रोजगार पाहू आणि जास्तीत जास्त रोजगार कसा देता येईल महिलांना आणि त्यांना कसं पुढे नेता येईल, त्यांना कसं डेव्हलप करता येईल, त्यांचं स्किल असेल त्यांच्यामध्ये ते कसं डेव्हलप करता येईल त्याची आम्ही नक्कीच ग्वाही देतो की करू आम्ही काही.
प्रभाग नंबर
मी पूर्ण कळमेश्वर ब्राह्मणीमधून अध्यक्षासाठी निवडणूक लढवत आहे, त्यामुळे माझा प्रभाग पण मी राहते प्रभाग दोनमध्ये. मी पूर्ण कळमेश्वर ब्राह्मणीमधून लढत देत आहे आणि माझे पूर्ण एकवीस उमेदवार माझ्यासोबत आहेत, जे उमेदवारी दिली आहे साहेबांनी, काँग्रेस पक्षांनी, त्याची आम्ही जास्तीत जास्त निवडून येऊ अशी खात्री देतो.
नमस्कार, मी सुमेर विजयराव भोसकर, मी प्रभाग पाच ब मधनं उमेदवारीसाठी लढतोय. आम आम्हाला महत्त्वाचं म्हणजे नगर परिषद कळमेश्वरमध्ये पाणी पुरवठ्याचा जो प्रॉब्लेम आहे लोकांना पाण्याचा, तो आम्हाला संकल्प सुरू करत आहे, जो सुनील केदार साहेबांनी एवढ्या वर्षापासून मेहनतीने आणलेला अडकवला गेलेला आहे. महत्त्वाचं सगळ्यात तेच आहे. आणि युवांसाठी रोजगार, आज कळमेश्वर एम I D सीमध्ये जितक्या पाहिजे तितके उद्योग नसल्यामुळे आज कळमेश्वरचे युवा जे पाहिजे तशा याच्यावरती आहे नाही, ते आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं करायचं आहे. बाकी कळमेश्वरची जनता ठरवेल.